कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
Shiva, Shiva,
आ, क- साहेब तुम्ही?
Shiva आहे ना?
शिवानी का? काय झालं?
बोलवा त्यांना.
अहो ती शिवानी, Shiva ही बघा.
अरे कांबळे साहेब तुम्ही?
अ, तू ओळखतेस का?
हो अगं, आपल्याच पोलीस चौकीतले आहेत ते, खूप हेल्पफुल आहेत. अ, काय झालं साहेब, बोला.
हे बघ Shiva, आम्ही हेल्प करत असलो तरी दरवेळी ती करता येईलच असं नाही. हे बघ, तू चांगलं काम करतेस तेव्हा आम्ही मदत करतो, पण जेव्हा चुकतेस तेव्हा जाब सुद्धा विचारावा लागेल.
शिवानी तुला कळतंय का? तू वस्तीत मारामारी केलीस म्हणून आलेत ते.
हो आई, अ, पण साहेब चूक त्यांचीच होती, ब- ते पोरींना छेडत होते.
Shiva हो कळतंय मला, पण म्हणून एवढं बेदम मारायचं?
साहेब तुम्ही त्यांची कंडिशन बघितली असती ना, तुम्हाला कळलं असतं मी काय बोलते. आता ते कुठल्या पोरीच्या वाट्याला जाणार नाही.
Shiva कळतंय मला, तू हे केलं नसतंस तर त्यांना अद्दल घडली नसती, पण म्हणून कायदा हातात घेऊ नकोस. आणि आम्ही आहोत ना.
ठीक आहे, सॉरी सर.
अगं सॉरी कशाला. आणि ताई तुम्ही घाबरू नका, मुलगी गुणी आहे, फक्त पद्धत चुकीची आहे एवढंच. पण एक गोष्ट नक्की, जोपर्यंत Shiva या वस्तीमध्ये आहे तोपर्यंत कोणावर अन्याय होणार नाही. येतो मी, येतो Shiva.
जाते आता. आई सोड ना, आई आई ऐक ना.
एक वेळ पोलीस तुला सोडतील पण मी सोडणार नाहीये तुला. काय गरज असते का मारामारी करायची?
अगं असं काय करते, त्या त्या सगळ्या गुंडांना तीच भाषा कळते.
तर त्यांना काय करायचं ते करू दे ना. तुला प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची गरज काय?
कान, अगं कान सोड ना, माझं दुखतो.
काय?
आह.
अगं तू तुझ्या आयुष्याचा विचार कर ना. काय चाललंय ग तुझं हे सगळं?
आई जरा तू शांत हो ना.
अगं शांत हो. काय शांत हो? तुला तुझी काळजी नाहीये का?
अगं आई तू शांत हो, सगळं होईल नीट, काळजी नको करू.
सगळं नीट होईल, सगळं नीट होईल हेच ऐकत आले मी आजपर्यंत. पण तुला गरज काय हे सगळं करायची? अगं ज्या दुनियेच्या भल्याचा तू विचार करतेस ना, उद्या तू घरात बसलीस ना तर हीच दुनिया तुला नावं ठेवणार आहे. कळत कसं नाही ग तुला?
तुझ्या पुढे ना बोलूनच उपयोग नाहीये.
भाई मी नसते तरी तुम्हाला लढलंच पाहिजे. मुलगी आहे म्हणजे काय कमजोरी नाही, प्राऊड फिलिंग आहे. हा
आणि पुन्हा तुला या कपड्यात बघून खूप छान वाटलं.
तेव्हा तू चांगलं काम करतेस तेव्हा आम्ही मदत करतो, पण म्हणून एवढं बेदम मारायचं?
पण तुला गरज काय हे सगळं करायची? अगं ज्या दुनियेच्या भल्याचा तू विचार करतेस ना, उद्या तू घरात बसलीस ना तर हीच दुनिया तुला नावं ठेवणार आहे. कळत कसं नाही ग तुला?
Shiva, काय ग, काय झालं? अगं हात का थांबला तुझा? कसला विचार करतीस एवढा?
नाही काय नाही
अगं काय नाही, कशी बाई आहे जे म्या तुझी, मला समज कळतंय. कसला विचार करतीस ते सांग.
आजी, मा मला ना एक प्रश्न पडतोय, म्हणजे आई बोलते तेच बरोबर आहे का?
म्हणजे
म्हणजे म्हणजे मी आता ही अशी मुलांसारखी आहे तर हीच अडचण आहे का? ह्यानेच सगळ्यांना प्रॉब्लेम होतोय का? आजी तू तू सांग ना मला की पप्पांनी शिवानीची Shiva का केली? असं काय घडलं एवढं? म्हणजे मी मी शाळेत एका मुलाला मारलं एवढंच कारण नसेल ना, काहीतरी तर असेल.
हम्म हे बघ Shiva, तुझा बाबा माझा कैलास लय साधा भोळा अगं, म्हणजे असा सरळ मार्गानं जाणारा. काही काही माणसासने ना सरळ मार्गानं जायला आवडत असतंय बघ, पण परिस्थिती माणसाला बदलायला लावते.
म्हणजे पप्पांना पण कोणी त्रास दिला होता का?
हम्म एकदा काय झालं माहितीये, कैलास गॅरेजवर होता आणि काही गुंड पोर आली आणि गॅरेजवर सवताचा हक्क सांगायला लागली. माझा कैलास तेच मी समजवतोय का बाबानो, अरे हे गॅरेज माझं हाय, तुमचा हक्क नाही काय बी, ऐका. पण ती पोरं ऐकायलाच तयार नाहीत. मग मात्र माझ्या कैलासानं तेसनी धडा शिकवला. माझ्या कैलासाचा स्वभाव कसा होता माहित आहे तुला? सवतावर कधी तो अन्याय करून घ्यायचा नाही आणि दुसऱ्यावर अन्याय झालेला त्याला सहन बी व्हायचा नाही.
आणि म्हणून Shiva त्यानं तुला तशी घडवली,
अरे यार, मग आजी मग आईला का कळत नाही?
कारण ती आई आहे. त्या वेळेला म्या कैलासाची काळजी करायची आणि आता वंदी तुझी काळजी करते. शेवटी आईचं मन आहे ते, काळजी करणारच की.
मग आजी आता मी ही अशी वेगळी मुलगी आहे आणि वेगळाच निर्णय घेतलाय आणि तो मला करेक्ट वाटतोय, तर काय करायचं याच्यात आता?
ह्या बघ, आपण घेतलेल्या निर्णयामुळे जर कुणाला त्रास होणार नसल, कुणाचं नुकसान होणार नसल,
नाही होणार नुकसान, आणि मला ते वाटतच आहे नाहीच होणार कोणाचं नुकसान.
म्हणजे तुझा तुझ्यावर विश्वास आहे का नाही? मग बिंदास तुला जे वाटतंय का नाही ते समद करायचं. ते करत असताना इतर कुणाचा बी विचार करायचा नाही. म्या तुला सांगते, तुला जे वाटतंय ते बिंदास कर. म्या बाई जी तुझ्या पाठीशी आहे. हा, ध्यानात ठेवायचं, कुणाला बी घाबरायचं नाही. आता पाठ चेप, लय बोलले. आ चेप पाटणी, लय बरं वाटतंय ग. अगं जरा जोरात दाबकी, आधी कशी दाबायची चांगलं. हा, आता मला चांगली झोप येईल. अगं माझं सोनं ते.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.